त्याला पंचवीस वर्ष झाली आणि ते कुणाच्याही ध्यानात आलं नाही, पण श्रीकांत मानेच्या ध्यानात आलं, जयवंत आवटेच्या ध्यानात आलं. हे काय काय केलं आपण पंचवीस वर्षात ते लोकांच्या पुढं मांडावं आणि त्याचा आढावा घ्यावा, ही चांगली गोष्ट केली. आणि निर्मिती होणंच आवश्यक होतं का हा तालुका इतका मोठा होता, पलूस तालुका म्हणजे पहिला तासगाव तालुका, म्हणजे तिकडं तासगाव तालुक्यात शेवटचं टोक जर्नी आणि इकडं तुपारे, हा आठ पासष्ट सदुसष्ट मैल लांबीचा हा एकूण भौगोलिक क्षेत्र असलेला तालुका आणि त्याचा म्हणजे एकूण कामकाजाला अवघड होता, पण पलूस तालुका होणं आवश्यक होतं. योग्य वेळ झाला आणि त्याचं सगळ्यांनी गतीनं पुढे नेला. आणि पलूस तालुका एकूण बघितलं, भोसले साहेबांसुद्धा त्यांचा चांगला काही कौतुकाच्या गोष्टी सांगितल्या, जे तालुक्याने केलं ते सांगितलं. हा पलूस तालुका म्हणजे सांग तासगाव तालुका आणि तासगाव तालुका म्हणजे सांगली जिल्हा, सांगली जिल्हा म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यासाठी झालेली म्हणजे प्रतिसत्तेची चळवळ, तिथे आता ते सांगायला वेळ नाही, प्रतिसत्तेची चळवळ झाली आणि त्या निमित्तानं इथं म्हणजे कुंडल पलूस ह्या तालुक्यात म्हणजे जेडीओ असू द्या, नाना असू द्या, वसंतदादा असू द्या, नंतर मग आपले चव्हाणसाहेब असू द्या, यांच्या नेतृत्वाखाली इतकी मोठी चळवळ झाली, ज्या देशात कुठेही इतकी मोठी आणि इतकी म्हणजे लोकांची चळवळ झाली नाही, इतकी मोठी चळवळ झाली. झालं, देश स्वातंत्र्य झाला. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर ही माणसं ही माणसं कुठं कुणा मागं लागले, सत्तेच्या मागं लागले नाही. आपण जे मिळवलं, जे स्वातंत्र्यासाठी मिळवलं, देशासाठी मिळवलं, आता इथून पुढे लढायचं ते सामान्याच्या प्रश्नासाठी लढायचं आणि सामान्यासाठी लढायचं आणि त्याच्यासाठी लढत राहिले आणि त्यांच्या अंतापर्यंत कोणी काही कधी काही पडलं नाही आणि आहे आणि आम्हाला काय मिळालं नाही. आज आता तिकडे तिकडे कोणाला नाही काही कमी पडलं, मग सांगितलं त्या वसंत साहेबांनी की बाबा कुणाला काय कमी पडलं ते म्हणजे आपल्या राज्यात लगेच ते कोकणच बसतोय, तर सगळं कुटुंब काय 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 मिळवलंय, पण ह्यांना काही मिळालं नाही, काही मिळालं नाही म्हणून कुणाच्या नावानं कोकणच बसलं आणि काय मागायला लागलं नाही, कुणाच्या मागायला लागलं नाही. जे मिळवलं आम्ही देशासाठी मिळवलं स्वातंत्र्य, आता मिळवायचं आहे ते सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेसाठी मिळवायचं आहे आणि त्यासाठी आयुष्य त्यांनी घालवलं घालवलं त्यांना कोणी काय दिलं बघितलं नाही, चळवळीचं कौतुक सुद्धा झालं का नाही बघितलं नाही, त्यांना त्यांची अपेक्षा नव्हती, त्यांची अवस्था नव्हती, त्यांची अपेक्षा नव्हती आणि अशा पद्धतीनं ते लढा किती मोठा होता ते तुम्ही सुद्धा कोणी समजून घेतलं नाही. अनेक पुस्तकं लढली झाली, लिहिली गेली, जी डी बापूंचं पुस्तक आहे, ना नाना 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 पाटेकर झालेलं पुस्तक आहे, पण हे अभ्यासा तुमचा जिल्हा काय होता, चळवळ काय होती, प्रतिशक्ती चळवळ काय होती हे समजून घ्या. आणि चळवळ झाली तर सुद्धा काय देशाच्या म्हणजे राजकीय आता बाजूला पडली पडली म्हणजे स्वतःवर पडली, ते आता आपलं काम संपलेलं आहे, देशातलं काय का संपलंय, पण लोकांसाठी आपलं काम चालू राहिलं आहे आणि त्या त्याच्या मागं लागली. पलूस तालुक्याची निर्मिती होणं भाग होतं. ती कशी झाली प्रिन्सिपल बाबांनी तुम्हाला सगळ्यांना सांगितले, आता पुन्हा सांगायची आवश्यकता नाही. आणि झाली निर्मिती झाली तर पंचवीस वर्ष झाली. पंचवीस वर्ष काय काय उभा केलं आपण, अनेक ठिकाणी अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी उभा केले. एम I D C झाली, कडेगाव तालुका झाला, तिथे एम I D C झाली, औद्योगिक व्यवस्था झाली, जवळ कारखाना झाला. तर स्वतः त्यांच्याकडं कुंडलच्या आसपास म्हणजे माळा होऊन सुद्धा म्हणजे पलूस, कुंडल आणि चावून ही सगळी जमीन त्यांची घेतली दिली आणि हा कारखाना उभा झाला. उभा झाला तर त्यांच्या माध्यमातून अनेक वर्कशॉप झाले, अनेक आपले उद्योजक उभा झाले आणि त्या उद्योजकांना सगळ्यांना काम मिळत गेले. आता उद्योजक झाले, कंपनीनं केले, ते आपल्या देशात पहिला कारखाना उभा केला, पण पुन्हा सबंध देशात उभे केले आणि जगात सुद्धा केले. अशाच हा भागांना सगळ्यांना मोठं केलं. पण नंतर हे आता वसंत भोसले साहेबांनी सांगितलं की बाबा आज ह्या जिल्हा सदन का झाला, हा भाग सदन का झाला, पश्चिम बंगाल सदन का झाला, ते कोणाच्या मागं लागले नाही. आणि म्हणजे ज्यांचा उपसा जलसिंचन यांनी मगाशी विषय काढला, त्यांनी अभ्यासले म्हणून त्यांच्या ध्यानात विषय आला, पण तुमच्या कोणाच्या ध्यानात आला नाही मला माहिती नाही. हे इथं कारखाने काढले, यांनी कारखाने काढले पण तेवढं थांबले नाही. त्या कारखान्यात ऊस पाहिजे, बागायत पाहिजे, अशा उद्देशानं उपसा जलसिंचन योजना चालू केल्या. रेडिओ फोन केले, पुन्हा वसंतदादांनी केले, पुन्हा वायवा फोन केले आणि आपल्या नागनाथांनी केले. म्हणजे हे कारखाने नुसते काढून थांबले नाही, त्याच्यासाठी मटेरियल म्हणजे कच्चा माल उभा केला आणि अशातनं जनता उपसा उपसा जलसिंचन योजना आज टाकाय त्या चालू आहे. आता जुन्या झाल्या, आता पुढचं काय बोला नको, पण चालू केलं, उभा केलं, ऊस उभा केला, ऊस लावला आणि लोक सदन झाले, लोक सदन झाले. हा पलूस तालुका कसा झाला ते आता तुम्हाला सांगितले, मोठा झाला कसा, जमिनी काय आहेत, किमती काय आहेत जागेचे हेही सांगितलं. जो खूप मोठा झाला पाहिजे हा पलूस तालुका, आणखी मोठा होऊ द्या, आणखी मोठा झाला पाहिजे, आणखी उद्योग आला पाहिजे. एम I D C सुद्धा आहे, कामं आहेत, पण अजून आणखी मोठी झाली पाहिजे. M I D C M I D C जागा पलूस तालुक्याला खूप मोठी जागा आहे. अनेक आणि अनेक उद्योग काढले, एम I D C काढले, वायनर झाले, सगळे झाले, पण हे आणखी मोठा पावा तालुका, आणखी मोठे उद्योग निघावे आणि आणखी मोठ्यातनं म्हणजे हा तालुका पुढे यावा, या सगळ्याची पुढे भावना आहे आणि याला काय अडचण नाही. पण जे नेत्यांचे आज केलं, पण इथून पुढं सुद्धा त्याच पद्धतीने ते केले पाहिजे आणि टिकले पाहिजे आणि त्या टिकण्यासाठी शासनानं सुद्धा त्याला जे योग्य अशी मदत केली पाहिजे. आज शासकीय योजना मदतीशिवाय काय होत नाही, वीज मिळत नाही, पाणी मिळत नाही, काय मिळत नाही, पण हे मिळवण्यासाठी सुद्धा आत्ताच्या नेत्यांनी खटपटावं, भागावं, लढावं आणि ते मिळवून द्यावं. अशा पद्धतीनं पलूस तालुक्याची जी निर्मिती झाली आणि त्या निमित्तानं हे जे झालं, इतकं मोठा तालुका झाला, इतक्या मोठ्या त्या गावाला सुद्धा खूप तसं योगदान आहे, पण त्या मानानं त्या गावाला सुद्धा खूप मिळाले आणि आज.
जे उभा आहे त्या सगळ्यांच्या कष्टात उभा आहे, देशाच्या चळवळीसाठी उभा आहे. चळवळीनंतर सुद्धा ज्या चळवळी लोकांच्या प्रश्नासाठी गेले त्यातनं उभा आहे. आणि हे आज आपल्याला टिकवायची वेळ आलेली आहे. टिकवूया, काय अडचण नाही. कुणाला काय न बोलता आपण आपलं काम आपलं काम पुढं कसं नेईल ते बघूया, न्यावं. आणि हा पलूस तालुका आणखी सक्षम व्हावा, आणखी मोठा व्हावा, आणखी ना मा मोठं व्हावं. चळवळी सुद्धा सगळ्यांनी ध्यान घ्या, स्वातंत्र्य चळवळी घ्या, ध्यानात घ्या. आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा ज्या चळवळी झाल्या, लोकांच्या सामाजिक चळवळी, शेतीच्या चळवळी, उद्योग शेती, शिक्षणाच्या चळवळी झाल्या, त्या सुद्धा तुम्ही ध्यानात घ्या, त्या तुमच्या ध्यानात असू द्या. नाहीतर मग थोडं आपण जे त्या अन्याय केला असेल तेव्हा पुन्हा अन्याय होऊ नये. हा तालुका आणखी मोठा व्हावा, न्यावा, देऊया, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि जे तुम्ही सगळे आज आला आणि सगळ्यांनी आज कौतुक केलं, तालुक्याचं कौतुक केलं आणि जे उभा आहे त्याचंही कौतुक केलं. इथून पुढं असंच व्हावं आणि कसं चांगलं घडत नाही बघूया. बघावं अशी विनंती. धन्यवाद.